या ठिकाणी आमचा विचार आहे की पारधी समाजाला रोजगाराकरता काय काय करता येईल त्याचं सर्वेक्षण करणे, शिक्षणाचं सर्वेक्षण करणे, कौशल्य विकास कसा घडवता येईल तो घडवून देणे, तुम्हाला स्किल डेव्हलपमेंट करणे, म्हणजे रोजगार उद्याचा जो या ठिकाणी येणारा रोजगार आहे अमरावतीमध्ये, त्या रोजगाराकरता लागणारा तुम्हाला अनुभवी प्रशिक्षित कामगार कसा तयार करता येईल पारधी समाजामध्ये, त्याकरता सेंटर तयार करणे, जिथनं तुम्हाला उद्याच्या आपल्या या ठिकाणी ज्या अमरावतीमध्ये रोजगार निर्मिती होणार आहे, रोजगाराच्या संधी येणार आहे, त्यामध्ये फसदे पारधी समाज पारधी समाजाला रोजगार मिळवून देण्याची योजना तयार करणे, याकरता आम्हाला पैसा खर्च करायचा आहे. त्या ठिकाणी काही उद्योग चालू करण्याकरता आर्थिक सहाय्य द्यायचं आहे. या ठिकाणी आपण ट्रॅक्टर देतो आहे, ऑटो देतो आहे, संग संगणक चालक संगणक देतो आहे, झेरॉक्स मशीन देतो आहे, ई रिक्षा देतो आहे, असं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर काम आम्ही सुरू केलेलं आहे.